नमस्कार मंडळीनू, नमस्कार. सगळ्यात पहिली मी तुम्हाला माझी ओळख करून देते. ह्या महिला मंडळाची अध्यक्षा चंद्रा, म्हणजे अवतरली सुंदरा चंद्रा त्यातली नाही, चंद्रा म्हणजे चंद्रकला नाव, म्हणून मला चंद्रा म्हणतात. तर मंडळीनो, आज ह्या ठिकाणी आपण का जमलेलो आहोत, कशासाठी जमलेलो आहोत हा तुम्हाला. ए बाबा, ए बाबा, अरे महिला मंडळाचे अध्यक्ष आहे मी, काहीतरी मला सांगण्यासाठी मी आता आलेला आहे ना. अरे दुधूम दुधूम कसा करतोस हा? तुझी वाटा बरोबर वालवालतात रे हा. तर मंडळीनो, आज ह्या ठिकाणी आपण का जमलेलो आहोत, कशासाठी जमलेलो आहोत हा तुम्हाला कळलं पाहिजे. ए बाबा ए, अरे तुझ्या कडेला ना बसलेला आता. अरे त्याला सांगितलं घबरा, तुझ्या कानात नाही गेला हा, नुसता तरता करतोस का? अरे महिला मंडळाचे अध्यक्ष आहे मी, काय इज्जत बिज्जत आहे का नाही मला? मी येलो खुले सरवरीत कुठले. तर मंडळीनो, आज ह्या ठिकाणी आपण का जमलेलो आहोत, कशासाठी जमलेलो आहोत हा तुम्हाला. ए बाबा, ए बाबा, अरे कुठनं आली तर तुम्ही हे? अरे त्याला सांगितलं वाजवू नको, त्याला ऐकला नाही, त्याला सांगितलं वाजवू नको, तुझ्या कानात नाही काय रे गेलं, तुझी बोटाबरोबर वालवालतात. कुठलं गाणं वाजवतोयस? नाचरे मोरा. मेला नाचणारच तू, नाचरे मोरा वाजवतोय. आता घबराती गाणं पण गेले सरबरीत कुठले. तर मंडळीनो, सारखं सारखं होतंय तर एकदा घेता. आज ह्या ठिकाणी आपण का जमलेलो आहोत, कशासाठी जमलेलो आहोत हा तुम्हाला कळला पाहिजे. तर माझी मुलगी, तिच्या लग्नात आम्ही विचार केलेला आहे. आता तिच्या लग्नाचा विचार करायचा म्हणजे माझ्या बापयाला सांगायला हवं. आता बापयाला सांगायचं म्हणजे माझ्या डोक्याला मोठा ताप, हा गडी काय कधी नीट नसणार हा, पण पोरगीचं लग्न करायचं आहे म्हणजे ह्याच्या कानावर पहिली गोष्ट घालायच हवी. बापयानो, हो बापयानो,
बायको, ए बायको, कशाला माझ्या नावानं हाक मारते? चार घोट म्हटलं सुखानं बसून घे, तेवढ्यात लागले बॉम्ब लायला. बायको, हे बायको,
अरे देवा, हा अरे काय हा बेवडा माणूस आहे हा?
काय म्हणालीस?
हा
बेवडा म्हणालीस मला? अग मी जर मुख्यमंत्री झालो ना तर अख्खा महाराष्ट्र बदलून टाकीन, आणि आमदार झालो ना तर सारा मतदारसंघ बदलून टाकीन. आणि या जनतेच्या आणि तुझ्या आशीर्वादानं जर का सरपंच झालो ना तर सारा गाव बदलून टाकीन.
बापयानो, बापयानो लुंगी समजून माझा परकर घातला होता आधी बदला, गाव बदलायला मी, महाराष्ट्र बदलायला मी येले सरबरीत कुठले हा?
हा, अगं अगं मला वाटलं माझी लुंगी आहे.
अरे देवा, अरे ह्या माणसाशी लग्न करण्यापेक्षा ह्या जगात नेला असतास तर बरं झालं असतं रे. अरे मला ना ह्याला नेला असतास तर बरं झालं असतं.
काय बोललीस मला? मी मेलो ना की तुला समजेल.
हा हा म्या
हा नटापटा करतेस ना, तो नंतर नटापटा करता येणार नाही तुला.
मेलास तर मेलास, माझा आहे दुसरा.
काय बोलले?
अहो बापशांना असं काय म्हणता, माझा कोण आहे दुसरा?
नाही बायको, तू असंच माझ्यावर त्यासारखं प्रेम करीत राहा,
मग असं काय म्हणता? हा चांगलं चांगलं बोला, जरा चांगलं बोला.
म्हणजे मी आज बिस्किटासारखं ना बुडवून बुडवून.
हा बापियानो, तुम्ही पण माझ्यावर तंबाखू सारखं प्रेम करा.
हा हा
नाही तुम्हाला एक दिवस चुना लावला ना तर विचारा.
हा काय बोलली?
नाही मी काय ना बोलली, मी कशाला तुम्हाला हाका मारली माहिती आहे?
नाही. हा बोल.
आपली पोरगी बरोबर, आता पोरगी आपली वयात आली की तिथं आपलं लग्न उरकलेलं बरं.
हा बरोबर. होय बरोबर
आता आपल्या ती जबाबदारी आहे की नाही? आता मी काय म्हणतो ऐकलं?
बरोबर बरोबर. हा ऐकलं.
हा हा तर आपल्याला मी मी काय म्हणता ऐकलं तर आपली पोरगी आहे ना, तिला हाका मारून घ्या इथं आणि तिच्या आधी परवानगी घेऊया लग्नासाठी.
अगं बोल बोल, आता मला ऐकलं. हा हा बोलव तिला.
घ्या हाक मारा.
ए खुल्लावी, खुल्लावी,
होय, अहो पल्लवी नाव आहे आपल्या पोरगीचं, खुल्लावी काय ना आता काय खुल्लावी आहे?
पल्लवी आहे मग तुझा असणार तुझा.
हा अगं बेटा पल्लवी, ही पण कुठं राहिली? ही बघ आली, ही बघ आली बरोबर. आता मी काय म्हणतो बाप बापा, मी काय म्हणतो ऐकलं?
ही कोण? हा
आता तुम्ही विचाराल का मी विचारू?
नाही तूच विचार.
हा तर बेटा काय झालं माहिती आहे, आम्ही तुझ्या लग्नाचा विचार ह्यावेळी केलेला आहे बरोबर ना? तुला काय पसंत आहे काय? तुझ्या मनात काय विचार आलाय काय?
नाही गाई, मला एवढ्यात लग्न नाही करायचंय.
अगं पण मी पोरगा बघितला हिच्यासाठी. हा पोरगा बघितलाय
तुमच्यासारखा पोरगा?
माझ्यासारखा, माझ्यासारखं पोरगा बघितला तिला.
हा बाय काय बोलली? हा पोरगा बघितलाय?
काय बोलली?
हा हा चलो मी काय म्हणतो माहिती आहे, ह्यानी पोरगा बघितला तो चालेल?
काय बोलली?
आई, जर बाबांनी मुलगा बदलायचा असेल तर मी लग्न करायला तयार आहे, पण माझं प्रेम आहे.
काय बोलली?
हा ती म्हणाली माझं प्रेम आहे दुसरीकडे.
काय बोलली? पण काय बोलली?
ओ तेच म्हणाली ना ती, माझं प्रेम आहे म्हणून.
अगं पण काय बोलली?
अरे तुझं तू पाठांतर कर ना.
हा
हा ती असंच म्हणाली की माझ्या कोणावर प्रेम आहे, होय ना?
होय हा करूया.
मग आता आपण लग्नाचा विचार करूया. पण मुलगा कुठला आहे तुझ्या पसंत आहे ना? जरा त्याचं नाव बिव पत्ता बित्ता आहे ना तो लिहून दे. हा चालेल ना? मी काय माझ्या बापल्याला ऐकलं?
ऐका ऐकलं ऐकलं, बोल बोल.
हा तर ही काय सगळं लिहून देणार आहे ना, तर पत्ता बित्ता घ्या आणि गावकऱ्यांच्याकडे जा आणि गावकऱ्यांना सगळं सांगा काय तर सविस्तर.
हा हा होय हा.
आणि काय पोरगी चौकशी करा, गावकऱ्यांना घेऊन जा.
अगं पण गाव
आणि ते दारू ती मग तुमचा वाटोवर लागू दे, तुझं एकदा दारू होतं पण पोरगी लग्न करायचं आहे, उद्यापासून दारू घोट घ्यायचा नाही, नाही तर पोरगीला पळून लावीन.
काय म्हणतेस का? अगं मी आजपासून दारू सोडली.
सोडली ना चला, पण काय नाही ना माझ्या मागे शपथ घेऊ नका.
आई शपथ, तुझ्या या मंगलाची शपथ. हा हा चल चल चला.
हा पण गावकऱ्यांच्या जा ना.
आत्ताच निघालो मी.
ठीक आहे, चल बंड्या, गावकऱ्यांकडे जाऊया.
चल.
कैलासवासी दौलत.
नमस्कार मंडळी, नमस्कार. माझं नाव अनंता, पण सर्वजण मला अण्णा या नावाने ओळखतात. हो, या गावामध्ये फारसा काय माझा परिवार नाही. आम्ही दोघे जण भाऊ. लहान असतावेळीच आमच्या आई वडील आम्हाला सोडून गेले, पण चुलत्याने आम्हाला मुंबईला घेऊन गेले. पण काय सांगणार मंडळी, हे सर्व करताना सारी जबाबदारी माझ्यावर पडली. आणि लहान भाऊ, मला काय शिक्षण करता आलं नाही, पण लहान भावाचं शिक्षण केलं आणि त्याला मोठ्या नोकरीला लावलंय. अरे हो, पण हा ओंकार अजून आला कसा नाही? त्याचं नाव ओंकार, पण मी त्याला प्रेमाने बंड्या म्हणतो. अरे बंड्या, अरे बंड्या,
अरे अभिनंदन दादा, अभिनंदन.
अरे कशाबद्दल अभिनंदन?
अरे दादा, आजोबा होणार.
शाबास बंड्या, शाबास. अरे कोणाच्या पोरीला शेण भरवलंस?
अरे तसं नाही रे दादा, लग्नाचा विचार करतोय.
नको रे बंड्या, नको. ह्या वयात माझं लग्न करू नको. अरे हे माझं काय वय आहे का लग्न करायचं? अरे तुझा विचार करायला पाहिजे.
अरे दादा, तुझ्या लग्नाचा नाही रे, अरे माझ्या लग्नाचा विचार करतोय.
अरे तुझा विचार मी केला पाहिजे, तूच करतोय.
अरे त्यात काय, आता ही नवीन फॅशनच आले ना दादा.
अरे हो, पण कुठे काय पोरगी बिरगी बघितलंयस का?
अरे तर मुलगी बघितली तर.
अरे कोणत्या गावातली आहे?
अरे हे आपल्या शेजारच्याच गावची आहे.
अरे काय बंड्या सांगतोस काय? अरे मग त्या पोरीचा काय ऍड्रेस बिड्रेस, नंबर?
अरे नंबर तर आहेच आणि ऍड्रेस सुद्धा घेतलाय मी.
अरे मग आपण उद्याच मुंबईतून गावाला जाऊया.
हा ठीक आहे दादा, तू जसं बोलशील तसं.
मग चल जाऊया.
चल ठीक आहे, चल. किती उशीर झाला. त्या पल्लवीला काल फोन करून सांगितलं होतं भेटूया म्हणून, आणि व्हॉट्सअपला येता येता मेसेज सुद्धा टाकला होता, बोलली होती लवकर येते, पण आता एवढा उशीर झाला, ही गेली कुठे?
हाय बंड्या.
हाय पल्लवी. आणि काय ग, तुला यायला एवढा उशीर? काय करत काय होतीस?
बाप हो, बाबांना चुना लावून यायला लागतो ना.
काय बोलतेस काय? आणि तरी पण तुला एवढा उशीर झाला. बरं ठीक आहे, आपण तर ह्या गावकऱ्यांच्या बागेत प- आता भेटतोच ना नेहमी. आता कुठे जाणार फिरायला? उशीर पण बघ किती झालाय. इथंच बसूया आपण काहीतरी गप्पा गोष्टी करत.
नमस्कार मंडळी. अहो मी आहे आमच्या गावचा साधारणचा प्रमुख माणूस. अहो सगळे आमच्या गावातले लोक शहरात गेल्यामुळं इथली सगळी सांभाळायची जबाबदारी ही आमच्यावरच येऊन पडलेली आहे. त्याच्यामुळे या कमी वयात सुद्धा आम्ही आपला तो सांभाळण्याचा प्रयत्न करतोय.
अहो लहानपणापासूनच आम्ही इकडे गावातच स्थायिक झालेलो. मुंबईमध्ये आमची नाळ काही झुललेली नाही. मग आता उदरनिर्वाहासाठी आम्ही काय करतो, तर माझी ही इथे ही छोटीशी बाग आहे, याच्यामध्ये नारळाची, पोकळीची, आंब्याची, फणसाची झाडे लावलेली आहेत. त्याच्यातलं उत्पन्न काढायचं, विक्रीला द्यायचं आणि त्याच्यातून मिळणाऱ्या पैशातनं आपला उदरनिर्वाह करायचा. आता सकाळ संध्याकाळ मी माझ्या बागेत पाणी घालण्यासाठी येतो, मेहनती घ्यायलाच पाहिजे. आता सुद्धा आलोय, जरा बागेला पाणी लावून घेऊया. त्या मायला कोणाची रे पोर आहे? च्या मायला या पोरांना प्रेम करायला माझी गावकराचीच बाग भेटते कायम. अहो बागेचा पार हो इदवास लावून टाकला नाही. त्या बघा केली पण तिकडे आडव्या केला नाही. काय करायचं या पोरांना? अहो दर दिवशी यावं तेव्हा सकाळी संध्याकाळी कोण नाही कोणतरी त्या ठिकाणी आहे. झाडांची जरा उगानिगाच करायला हवी, पार वाटतो लावून टाकलं.
ए तात्या, ए तात्या, तात्या,
अरे बाबा काय या वय झालं काय तुला ओरडायला?
अ तात्या होतास कुठे?
अरे होताच कुठं म्हणजे काय?
हा
अरे आपल्याला काय कामं कमी आहेत?
होय तर तात्या, अरे काय माहितीये काय, माझ्या मुलीचं शेजारच्या गावातल्या मुलाबरोबर प्रेम आहे.
बरं कशी काय आठवण काढलीस माझी? होय
होय, पण त्यांच्या लग्नाची बोलणी करायला जायचंय.
काय बोलतोस?
होय.
असं पोरगीने सांगितलं नाही तुझ्या?
हो हो हो.
बरं मग आता काय पोरापोरींच्या विरोधात जाऊन काय जमायचं नाही, पण शेवटी चौकशी करायला हवी आपल्याला.
काय उपयोग नाही हो, आणि जमानाच तो आहे ना. हो बरोबर.
मग काय म्हणतोय, त्यांना भेटायला आपण जाऊया म्हणतोय?
आता उद्याच निघूया आपण.
निघूया निघूया, तुझी इच्छा आहे.
नमस्कार पाहुणा, नमस्कार.
होय आता तुम्ही कोण आलेले?
आम्ही मुंबईतून आलो.
मग काय तुमचं लोणचं घालायचं?
हो काय बोलताय काय?
अरे वा होय मी आहे ना, मला कशासाठी बोलवलं नाही तू?
हा बरोबर. नाही हो बरोबर बरोबर.
अरे बाबांनो तुम्ही मुंबईत ना आलेले?
हो,
अरे बरी बा तुम्हाला सुट्टी भेटते मुंबईत इकडे यायला.
आम्हाला सणाला यावं लागतं गावी.
अहो आमचा पण एक भाऊ मुंबईत आहे माझा स्वतःचा.
हो काय सांगताय काय?
अहो काय ही कामं करायला होतील म्हणू का काय माहिती नाही. अहो गावाकडे यायचं नावच घेत नाही. अहो मागच्या टायमाला आमचा शिमगा आलेला, तर म्हटलं अरे बाबा, अरे आज देवाचा गावात आमच्या देव आज आपल्या घरात येणार पालखीत ना, तर बाबा पालखीच्या दर्शनाला तरी ये.
तर
हो.
का म्हणतो दादा नाही मला काय येता येणार नाही, पोरांची पोरांची परीक्षा चालू झाली आहे.
हो सुट्टी मिळत नसेल. हा बरोबर.
अरे भाऊ आता घरात गणपती आलेले आहे भादव्याच्या महिन्यात, तर म्हटलं बाबा आज आपला गणपती घरात आलेला देव बाप्पा, अरे त्याच्या तरी दर्शनाला ये. तर म्हणतो नाही आता दादा पोरांची ट्युशन चालू झालेली. तर परवा आपला एक सहज फोन केला त्याला, म्हटलं बाबा आपल्या त्या रस्त्यातली जमीन रस्त्याच्या चौपदरीकरणात जाते, तलाठी मोजणीसाठी येणार आहेत, पन्नास साठ लाख रुपये तरी म्हटलं भेटणार आहे, तू काय येऊ नको, तुला सुट्टी भेटणार नाही, पण आपला तुझ्या कानावर घालतो.
तर म्हणतो कशाला दादा, उद्या सकाळच्या गाडीला बसतो, येतो लगेच.
अरे म्हणजे पैशासाठी ताबडतोब येणार.
अरे पैशासाठी लगेच निघाला. अरे काय रे,
हो, पण ते रा- राहू दे तुमचं, मला नवलांकडे जायचं आहे, जरा सांगाल का कसं जायचं ते?
तुम्हाला नवल्यांकडे जायचं आहे?
हो.
अरे बा दत्ता वा, अरे यांना नवल्याकडची वाट तरी दाखवा.
हा वाट नाही माहिती?
हो, नाही माहीत.
काय सोपी वाट आहे ती.
मग
अरे इथून पुढे गेलास ना कसं एक वलन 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 लागेल.
हो, वलान
वलन,
अरे
वलान वलन म्हणजे काय?
हा वलन लागेल.
अहो वलान म्हणजे आम्ही आपली गावाकडची माणसं हो, तुमच्या भाषेत सांगायचं तर वळण लागेल, वळण.
हो, हा वलन वलन.
हा ते वळण लागलं ना की त्याच्या पुढे एक घालान लागेल.
हा, गलान. आता गलान काय?
अरे घालन म्हणजे मोठा खड्डा.
हा
म्हणजे खड्ड्याला गालन म्हणतात.
हा
अरे त्या खड्ड्याच्या बाजून पुढे गेलास ना की पुढे तुला एक दखनीचा आंबा लागेल.
आता हा कुठला प्रकार दखनीचा आंबा?
अरे बाबा असं लय प्रकार आहेत आमच्याकडे. हापूस आंबा आहे, तोतापुरी आहे, कोकणातला लय आंबा आहेत आमच्याकडे. ए वा बाबू जरा मागं जा रे आणि तुझा जरा बिटक्या आंबा दाखव रे हाला. अरे लय प्रकार आहेत आता आमच्याकडे आंब्याचे. अरे त्याच्या पुढे गेलो ना
हा,
ये पाकाडी,
की तुम्हाला एक पाकाडी लागेल.
आता पाकाडी म्हणजे काय?
पाकाडी पण याला माहित नाही,
अहो तुम्ही शहरात राहता, तुम्हाला पाकाडी पण माहित नाही.
नाही,
अहो ग्रामपंचायतीच्या फंडातनं लय मोठा निधी येतो, त्या निधीतनं दगड आणायचं, वालू आणायचं, सिमेंट आणायचं आणि अशी मस्तपैकी पाकाडी सरळ बांधायची. आणि पहिला पाऊस पडला की त्याचा दगड खाली इकडे आणि त्याच्यातली वालू खाली इकडे, ही दिसत नाही, त्याला आमच्याकडे पाकाडी असं म्हणायचं.
त्याला म्हणतात पाकाडी.
याला पाकाडी म्हणतात काय?
मग बाबा तुला भोकाचं वड माहिती आहे का? भोकाचं वड
आता भोकाचं वड म्हणजे काय?
हा ते याला भोकाचं वड पण माहित नाही.
अरे येड्या मटणासोबत आपण वडे खाता होय.
ए, अरे बाबा तुला गटारी माहिती आहे?
गटारी माहिती आहे.
बघ बघ त्याला गटारी माहिती आहे.
अरे बाबा वडे म्हणजे काय, आमच्या पूर्वीच्या बायका असं हातावर पीठ घ्यायचं, या हातावर गोला घेऊन असा मलायचा, त्याला भोक पाडायचं आणि असं कढईत सोडायचं.
हा हा,
आता विचार त्याला भोक का पाडायचं?
आता भोक का पाडायचं?
अरे येड्या पूर्वीच्या काली काय आपल्याकडे झालं होतं काय?
नव्हते.
मग अशी छत्रीची काळी घ्यायची, भोकात घालायची, वडा काढायचा, तेव्हा तो भोक काढायला यायचं.
त्याला वरती काढायचं
आणि त्याच्या पुढे गेलो की तुम्हाला एक बेड लागेल.
आता बेड म्हणजे काय?
का त्याला बेड पण माहित
अरे याला बेड पण माहित नाही. अरे बेड म्हणजे एका बाजूला एक वासा लावायचा आणि दुसऱ्या बाजूला एक मोका लावायचा.
हा हा
वास्याला एक भोक पाडायचा आणि मोक्याला एक होल पाडायचा आणि त्याच्यात अशी काठी घालून आपलं सगळं सामान व्यवस्थित घेऊन असं जायचं.
हा हा, म्हणजे त्याला बेड म्हणतात.
हा पण तर बेड पाडायचं नाही नवल्यांच्याकडे जाता व्हायचं.
का का हो?
अरे मागच्या टायमाला याच्या गुराने जो बेल पाडला नाही पार तो बागाचा सत्यानाश करून गेला नवल्याचा, माहिती आहे?
बाजार सत्यानाश केला ना तो.
मग पण तुम्हाला जायचं कोणा यांच्याकडे नेमकं काय?
मला नवलांकडे जाऊन गावकरांच्याकडे जाय.
गावकऱ्यांच्या जायचंय?
हो.
अरे मग हे कोण?
हेच काय शांताराम गावकर?
हा बरोबर, त्यांना तात्या म्हणतात.
अरे मीच, मला लोक नवल तात्या म्हणतात. पण तुम्हाला जायचंय कोणाकडे नेमकं माहिती काढली होय?
हो का? ते तुमच्या गावातले दत्तू लुंगीवाले.
अरे मग मेला होया कोण?
हच काय ते?
अरे होय.
काय म्हणताय?
अरे मग तू पोरगी म्हणालेस, तुझी पोरगा सांगितलं नाही तो ह्यांच्याच का काय?
काय माहिती आता.
तुमच्या पोरग्यान पण सांगितलं ना माझं प्रेम आहे.
हो.
अरे मग तुम्ही यजमानी झालेले, म्हणजे दोघं पण लग्नाची बोलणी करायसाठी
तात्या बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, लग्नाची बोलणी करण्यासाठी.
निघालेलो आहे. मग लग्नाची बोलणी याड्या रोशी उघड्यावर करतात काय?
नाही नाही नाही, बरोबर घरी व्हायला पाहिजे.
मग तुम तुमच्या घरी जा म्हणले ना उद्या यायला.
हो हो, त्यांच्या घरी येतो आम्ही.
अरे मग लग्नाची बोलणी व्यवस्थित व्हायला पाहिजे चार चौघासमोर, पंचांसमोर.
तर व्हायला व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
मग उद्या तुझ्या घरातच जाऊया.
मग
मग तुम्ही आमच्या घरात या उद्या सकाळी. हा आपण तिथंच भेटूया मग.
हो, येतो आम्ही.
या या हा या या,
लवकर लवकर या.
हो, लवकरच.
चला चला लग्नाच्या तयारी.
अगं पल्लवी, तुझ्या आईला बोललेस ना तू?
हो.
मग काय बोललेत आपल्या लग्नाबद्दल?
ती आज गावकऱ्यांकडे जाणार होती.
अगं हो, मी पण माझ्या भावाला सांगितलंय सगळं आणि आता लवकरच आपल्या लग्नाचं ठरलं.
तरी म्हणावं दररोज सकाळी आमच्या बागेत कोण नाही कोणतरी असायला जावं.
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय तू बाबा ते आनंदाचा भाव नव्हे?
हा हो.
आणि ही दत्त नावाची आमच्या पोरगी. अरे येड्यानो अशी उघड्यावर फिरू नका.
हो का, काय झालं?
का काय झालं म्हणजे काय? अरे तुझ्या भावाने, हिच्या वडिलांनी, दोघांनी तुमच्या लग्नाचा विचार केलेला आहे.
हो बरं, सॉरी, आम्हाला माहित नव्हतं.
अरे सॉरी काय, अशी गुल्यासारखी दुनियाभर हिंडत फिरता लोक आता तुमतात माहिती आहे तुमच्यावर. आता सांगितलं वय ना घरच्यांना, उद्या मी येतोय तुमच्या घरी, दोघांच्या पण लग्नाची बोलणी करून टाकू. त्याच्यामुळे अशी काही बागा बिगात फिरू नका. या बागाचं नुकसान करता होते कधी बापसाला सांगताव काय?
ठीक आहे ठीक आहे, बरं येतो आम्ही.
गावकऱ्यांच्या बागेतल्या केळी तोडलेल्या होत्या. हा येतो येतो ना वा, इथं परत दिसलाय तर तुझ्या लावण्या जोडून टाकीन.
चल पल्लवी, आपण जाऊया. नाही बरं.
हा चल, नुसता आपला येतो येतो.
हो बाप्यानो, मी काय म्हणतो ऐकलं?
हा हा कोण?
हा ते पोरगी.
कधी चौकशी करायला सांगितलं होतं, झालं गावकऱ्यांकडे केलं सगळं?
हो तर अगं गावकर आज येणार आपल्याकडं आपल्या पाहुण्यांना घेऊन.
मग येणार आहेत ना? अहो माहिती आहे, मी त्या परब्याच्या परब्याला फरसाणाला दोनशे रुपये दिले.
होय.
हा, आणि म्हटलं त्याकडे दोन पलाटीच्या खुर्च्या आहेत ना, त्या आपण घेऊन ये, म्हणजे कसं सगळं पाहुण्याची सोय होईल.
हा बरोबर. हो बरोबर बरोबर.
हॅलो हॅलो हॅलो.
ए बाबा, ए ए बाबा, अरे महिला मंडळाचे अध्यक्ष मी आहे, मी हलव, तू इथं टेकव. हा आला मी आला सरबरी हलव हलव करायला. हा अरे त्या बाप, हा उठ उठ जरा वर उठ.
काकू तुला झालंय काय?
अरे ते मोडते काकू तू वर, तर उठ आणि वर उठ, वर उठ, तू वर उठ.
एकदा म्हणजे टेकव, एकदा म्हणजे सुट्टव, नाही तर टेकू का तू?
तुझ्या बापसाकडे दोनशे रुपये दिले होते फरसाणा पाहुणे येणार म्हणून.
होय.
काय केला त्या फरसाणाचा?
अगं काकू, तू आमच्या बाबांना दोनशे रुपये दिलं होतं, दुकानावर गेलं पण दुकान बंद.
हा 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 कल्लं, दुकान बंद करलं, पैशाचं काय केलं बाबांनी?
अगं हस सांगताय, माझ्या बाबांना दोनशे रुपये दिलं, दुकानावर गेलं पण दुकान बंद.
हा हा अरे कल्ला, पुढलं सांग काय ना. तुझ्या बाबाला दोनशे रुपये दिले, बाबाचा दुकानावर गेला, दुकान बंद कल्ला, पैशाचं काय केलं तुझ्या बाबासनी?
अगं शेवटी जिम्मेदारची विषय आला, मग कुठं वाटेत पडलं असतं तर?
दोनशे रुपयाची पैसे माझे, पैसे माझे ना बापाची जिम्मेदारी.
मग दारू प्यायला.
हा तर काय केलं पैशाचं? म्हणजे पाहुण्याला फरसाण आणायला पाठवते पैसे बाबाचा दारू प्यायला.
मग
हा अरे मेलं सरबरीत कुठलं तुम्हाला सांगता मंडळीनो, हा नका एवढा पोर आता माझी चुरू चुरू भांगतो. ह्याच्या आईस कामाला जायची ना तेव्हा ह्याचा खुरकुरला दिवसभर वाजीत मी राहायची, आणि आता मला सांगतो हा.
काकू भडकू नको, नाही तर खुर्ची नेन.
अरे होय, एक प्लास्टिकची खुर्ची आणली ते मला उडिया मारू नको, तू याला होती म्हणून आणायला सांगितली, पाहुणे येणार म्हणून. याला सरबरीत कुठला.
पण काकू तुला महिला मंडळीचे अध्यक्ष कोणी केला?
हा कुणी केला म्हणजे मीटिंग मध्ये आम्ही अध्यक्ष झाली ना, मी अध्यक्ष झाला आणि त्या परब्याच्या बायकोला सेक्रेटरी केली, मग तुझ्या आईशीला.
माझ्या आईशीला काय काय म्हणतेस?
हा म्हणजे काय, आता बाकीच्या बायका मिटिंगला आल्या ना तर आम्ही काय करायचं? आम्ही दोघे जण होता, शेवटी जबाबदारी आली ना, मग आम्ही दोघी वाटून घेतली ना.
पण जास्त भडकू नको, नाही तर खुर्च्या ने.
अरे होय माहिती आहे, मोठा तारतार करतो का खुर्चीवाला ना, खुर्च्या मोठा प्लास्टिकच्या दोन खुर्च्या आणला तारतार करतोय.
अगं बायको, कोणाकडे पैसे द्यायचे?
हा
हा अगं पण आता फरसाणाचं करायचं काय?
अरे मला वाटलं मला येतो ना आणि का काय. हा तर आता पाहुणा आता काय करणार ना त्याला, हा दारू प्यायला करायचं काय? पण पाहुणे तर येतील ना?
मग चहा तरी बनवलेस ना? पाहुणे नक्की येणार.
होय ना, नाही तर म्हणजे कसा येतील ना?
हो मग पाहुणे येणार, येते येणार
तुम्ही बरोबर सांगितलं ना?
तर बरोबर रस्ता देणार.
चालेल.
नमस्कार तात्या,
या
हा नमस्कार.
नमस्कार.
या अण्णा नो,
हो काय शेतात होतो तसा झालो,
हा बसा बसा.
अण्णा नुनू या, अण्णा नुनू या.
झाला उशिरा. हो काय बोलतात का या?
अहो अण्णानू म्हणाली आहे.
हा मग ते जरा व्यवस्थित बोला सांगा, मला वेगळं ऐकायला आलं.
होय काय?
हा बरं
नाही तिची भाषा जरा.
हा तर अण्णा मी काय म्हणतो ऐकलं तर पोरगी काय सर तुम्ही पोरगा बिरगा काय बघणार होता होता काय आणलं काय
काय पाहुणे? अहो काय आणलं काय म्हणजे तुम्ही सगळी तयारी केलीत ना?
सगळी तयारी केलेली आहे.
हा तात्यानं बसून घ्या ना.
मग त्या पाहुणा अजून आलेले नाही.
नमस्कार पाहुणा, नमस्कार.
हो का आले?
हा नमस्कार नमस्कार.
हो बापले ना, मी काय म्हणतो ऐकलं,
नमस्कार.
हा
हा पोरगा आहे
हा नव्हे, हा त्याचा भाऊ.
हा भाव आहे काय ज्याला माझा खालचा तर खाली वरचा तर वर राहिला. हा आता पोरगा कुठं आणलेला ना तर आनंद
काय?
अरे पाहुणे नो, अहो तुम्हाला काल सांगितलं येताना आपापली पोरं घेऊन या म्हणून.
हा पोरगा येतोय, बँकेत गेलाय. हो येतोय, बँकेत गेलाय.
बँकेत गेलाय?
हो.
अहो तुमच्या सोबत घेऊन यायचं, त्याला वाट माहिती आहे गावात बाजार?
हा फोन करून बघतो.
फोन लावून बघा आणि पटकन यायला सांगा.
हा तो वेळ लागतो आपला.
अहो, आमच्या इकडे चांगला कारभार कसा वेळेवर चालतो, टाकेल लावून या, झोडून टाकीन तुमच्या.
हा
हॅलो.
हा
हॅलो.
अरे बंड्या, अरे आहेस कुठे तू?
अरे बोल ना दादा. अरे मी इथे जवळच आलोय, पण कुठे यायचं काय समजतच नाही बघ.
अरे थांबा, त्यांच्याकडे देतो, ते सांगतील तुला पत्ता.
हा हा दे ना.
लवकर जरा पत्ता सांगा.
त्याला पत्ता सांगायला बाय.
हो.
हॅलो
हॅलो.
हॅलो, कुठपर्यंत आलो आहे?
हा बोला. हो इथे जवळच आलोय.
जवळच आलो आहे.
हो.
कुठं खाली रस्त्यावर आलो का फाट्यावर?
हा रस्त्याच्या फाट्यावरतीच आहे.
होय ना, मग तिथं अगदी अगदी समोर पुढे या, पुढे या, पुढे या समोर.
हो काय बोलताय काय?
हा असं पुढे या सर.
हा पुढे आलो आलो.
आलात पुढं? या हळूहळू पुढं.
हो हो.
आता तिथं पुढं एक वलान दिसतंय काय आंब्याच्या झाडाशी?
हे काय? हा वळण वळण दिसतंय.
हा तिथं गोल फिरा, गोल फिरा, तिथं गोल फिरा.
हो कुठे गोल फिरून जाऊ कुठे?
अरे जाऊ कुठं म्हणजे तिथं गोल फिरलो, सरळ पुढे या उभ्या वाटण.
हा गोल फिरलो.
पाकडी बघाय, पायवाट आहे, पायवाट, पायवाटेला घुसावर या पुढे हळूहळू हळूहळू मैदान लागेल बघा, मैदान लागेल.
हा आलो आलो आलो. हा घुसलो घुसलो. हा मैदान लागलं.
मैदान लागलं तिथं परत एक बघा काजूची झाड बाग बघा लावलेली आहे काजूची.
हा आहे एक मोठी बाग आहे काजूची.
हा तिथं डाव्या हाताला वळा, डाव्या हाताला वळा तिथं.
काय बोलला?
अहो डाव्या हाताला वळा तिथं.
हा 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 बोलतोय. हा
हा आणि तिथनं सरळ पुढे या बेडा लागेल बघा, इथं या पाहुण्यांचं घर आहे.
हा ठीक आहे. एक मुलगा इथे भेटलाय, त्याला घेऊन येतो. हा
हा मग त्याला घेऊन या, वाट दाखवते म्हणून.
हो काका नो,
अहो अण्णा
पाहुणा जमलाच
हा
तुम्हाला पाणी वगैरे काय?
नाही ना?
पाणी बिणी घ्या जरा बाई, दमला असाल काय पत्ता सांगितला बाई.
का हो? अहो त्या वाटत हा बघ आला. ए भावा, रस्ता भेटत
हॅलो, अरे रस्ता भेटतच नव्हता, याने
ए, अ, अ,
नव्हता काय?
दाखवला.
रस्ता भेटत नव्हता?
जरा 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 थांबा. अरे तुला कुणी मागे यायला सांगितला?
बायका सांगतात काकू फरसाण वाटणार नाही म्हणून मी आला.
अरे मी तुझ्या बापसान पैशाचा खर्च दारू पियाला आणि तुला चांगला मटणाचा खर्च वाटू त्याला सरबरीत कुठला कुठलं आलेलं आहे.
बायका सांगतात म्हणून मी आला.
तू चालायला लागतोस का इथनं?
काकू फरसाण ठेवा.
याला फरसान खाणार काय का फरसान खातोय.
अरे बावानो ए, अरे तुम्हाला टायमिंग गेली ना किती जण, तुम्ही आलेला किती वाजता आहे?
हा
हो आम्हाला तुमचा ऍड्रेसच सापडत नव्हता.
ऍड्रेस सापडत नव्हता का? ऍड्रेस सापडत नव्हता. वेळेत आहे आमच्याकडे सगळं नाही तर टाकेन तुझ्या वाईन पण नाही काढून माहिती काय?
ठीक आहे, सॉरी, माफ करा.
चल अण्णा,
काय तर घ्या आशीर्वाद तुम्ही.
हा
मी काय म्हणता ऐकलं पोरगा बिरगा काय गोरा कसा काय गोरा पण आहे चांगला नाही.
पोरगा गोरा.
हो आमचा दूध पितो ना, दूध
हा
हा
पितो.
तो पोरगा दूध पितो म्हणून गोरा आहे.
हो.
माझा माझा बाप काय कोलसा खातो
काय बोलते काय भाई बोलताय का तुम्ही?
नाही तसं ना, माझा पोरगा गोरा म्हणून दूध पितो, मग मला हा काना मग कोलसा खातो का?
अहो तसं नसतं ते.
हा
अहो शहरात राहणारी माणसं आहे, तिथलं वातावरणाप्रमाणे गोरी होत आहेत.
हा हा ना असेल असेल.
अरे भाऊ काय कोणचा खातोस तू?
मग अहो मी अख्खा दिवस उन्हात काम करतो ना.
अरे काय तुझी बायको. बरं तुमची पोरगी कुठं आहे?
हो पोरगीला बघा बघून या.
अरे एवढ्या पाहुणा लांबणं आलेला आहे आणि तुमची पोरगी इथं की तुमच्या ए तुझ्या पण टाकीन लावून या झोडू ना.
हा येते येते येते. अहो येते म्हटलं की येते.
हा बोलावून घ्या पोरीला.
पल्लवी पल्लवी हाक मारा.
पल्लवी, ये बाय पल्लवी, आली आली आली.
हा हा लीक नका लावू पल्लवी. हे बघा आले.
प्रेमानं.
हा आता अरे होय बाबा, हाय पल्लवी रोज भेटतो हाय पल्लवी हाय पल्लवी काय?
हाय पल्लवी.
अरे बाई मोठी माझा फुलात काय तुम्हाला काय समजत नाही काय? बापराला ऐकलं हा हा पोरगा बघितला भाई.
तर हा
हा हा याने बाय करतो. हा हा तुम्हाला कळला बराबर हुशार आहे का?
हुशार आहे हुशार.
हा हा
बरं मी काय म्हणतो, आता दोन्ही तुम्ही लोक दोन्ही कुटुंबातले समोर समोर आलेले आहेत. लग्नाची बोलणी जी काय ती माझ्या समोर व्यवस्थित रीतसर होऊ दे. उद्या म्हणायला नको की हे आमचं ठरलं नव्हतं ना, हे आमचं झालं नव्हतं.
पण गावकऱ्यांना यांच्या काय अटी आहेत काय विचारा.
तर तर मी आधी काय म्हणतो बापऱ्याला ऐकलं मी काय म्हणता जर इकडे या. तशी मी पोरग्याची सगळी चौकशी केली पण पोरग्याला नाही आहे.
होय, अगं काय बोलतेस काय? हा अगं ते ऐकती अगं काय
अहो अहो पोरग्याला नाही आहे. अहो म्हटलं सगळी चौकशी केली पोरग्याला कुठला आधार नाही आहे.
असं सांग ना.
म्हटलं तर तुम्हाला सांगितलं.
हा बाकी काय फालतू बोलू नको.
हा ना मी काय बोलीन बाई जल्ले का मला पोरग्याचं फटकन.
अरे हे भावानो, बरं आम्हाला हे बागा बिगात ना कामं किती आहेत?
हा तादनू
नाही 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 तर आता तुम्ही काय तर बाकी तर तुमचं असून दे.
बाकीचं तुमच्या असू दे नको, तुमच्या काय अटी शर्ती असतील त्या सांगा असं म्हणता रे.
ते आता बघा सगळं हा आयुष्यत आहे हे मला तुम्हाला माहित आहे ना.
तात्यानो मी काय म्हणतो माहिती आहे, आता ह्यातलं काय मला काय समजत नाही, पण माझी बायको आहे ना लय हुशार हो, तिलाच काय ते विचार.
हा हा
अरे मग बोला की तुमचं काय ते बोला.
हा हा तू तू तू
मी बोलतो पण आनंद पोरगा शिकले बिकलेला आहे ना, असू दे मुंबईत मध्ये. हा
पोरगा शिकलेला आहे म्हणजे काय मुंबईत राहतो तो काय शिकलेला शिवाय असेल काय?
नाही म्हणजे माझी पोरगी पण तेवढी आहे ना, सगळी शिकली.
हो खूप
शिकलेला आहे ना.
अहो पोरीची आईच चांगली शिकलेली आहे म्हटल्यावर पोरगी नसेल
शिकलेला आहे.
तर
शिकलेली.
मग पोरगी शिकलेला आहे ना?
अहो आईच चांगली शिकलेली आहे.
बी ए झाले, बी ए.
बरं भावानो एक काम करा, उगा त्यांचा गैरसमज नको.
हा
मोबाईल, अहो मोबाईल मधला एखादा
पोरगीला वाचता येतं ना?
बाबा हे पोरगीला तुम्ही सोयऱ्याने नो पोरगीला विचारू नका.
मेसेज काढा आणि त्या- हे घ्या याच्यातलं वाचून दाखवा.
काय करू
ते म्हणतात तुम्ही अशिक्षित आहात, सुशिक्षित आहे ते दाखवून द्या.
ह्याच्यात काय लिहिली नाही.
होय तो हा बघा मेसेज काढून द्याला हो तुम्हाला.
हा पहिला साखर साखर महागली.
हा वाचा. ओ बाई काय बोलताय काय? अहो साखर महागली, साखर महागली.
मग तसंच म्हटलं मी
अहो मन ह्याच्यामध्ये अंतर ठेवलं.
तर मग झालं असेल मागं पुढं काहीतरी.
काय मागे पुढे झालं असेल, वाचता येतं त्यांना, वाचता येतं, तुम्ही काय काळजी करू
काय थोडं मागं पुढे झालं सर्व.
येत आहे वाचता येत आहे पण तो बाकी
नका.
येते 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 बरोबर.
सगळं राहून दे. आनंद पाच तोल्याची घातल पाहिजे आम्हाला.
अरे बाय गई.
काय झालं?
असू दे, काय ते करूया आपण.
हे ठीक आहे काय?
काय झालं?
असू दे असू दे काय पाच तोल्याची घातण म्हणजे तुला काय इकडे नोकरी करतोस ना मुंबईत, पाच तोल्याच्या घातण्याला किती पैसे लागतात बघितलंस काय? अरे हा मग दादा बघेल दादा बघेल मोठं तोंडवर करतो जरा थांब की पाच मिनिटं, लगेच पाच तोल्याची घातण म्हटल्यावर झालंच लगेच आहे.
नाही तर ते दादा बघेल.
माझ्या गावात नसली म्हणून काय झालंय? अरे उगाच विनाकारण पैसा खर्च नाही करायचा, लावण्या जोडी ना तिथे जागेवर उभा राहा.
हो मग आता सर देतायत ना?
अहो देतात काय देतात? पाच तोल्याची घालतन म्हणजे किती रुपये झाले त्याचा विचार केला तुम्ही?
ना आम्हाला काय करायचं, किती का होत ना.
किती का होत ना. हे बघा रीतिरिवाजाप्रमाणे तुम्हाला किती झेपल त्याप्रमाणे दागिना करायचा. ए बाबा पाच तोल्याची ना दहा तोल्याच्या अटी ठेवून चालणार नाही. अरे उद्या त्या पाच तोल्याच्या ना दहा तोल्यासाठी हा खर्च करणार आणि त्या कर्जाची परतफेड करायसाठी ही त्या लग्नाला नंतर त्या घरात गेली की ते कर्ज होणार कोणावर?
नाही बरोबर आहे,
तुमच्या पूर्वीवर होणार ना.
तर
नाही खरं आहे का?
मग तिला नंतर सुख भेटेल काय?
नाही नाही,
अटी कशाला ठेवताय? त्यांच्या शर्तीप्रमाणे तर त्या दोघांचं प्रेम आहे, त्यांना मंजूर आहे त्याप्रमाणे घेतील ना सांभाळून ती.
हं, चालेल.
अटी ठेवताय
मुलीला शोभेल असा दागिना घालवा.
होय ना?
हो, मुलीला
मग
तर मी
शोभेल असा.
दागिन्याचा विषय मिटला.
आता बघा आणि म्हणून माझ्या बापाला काय फार लय माप समजत नाही. तर दुसरं काय मी आता ऐकलं, ह्यांची मुंबईत रूम आहे ना, काय तुम्हाला झाला काय?
काय पाहिजे?
हा तुमच्या काय पोटात काय मुरडा येतो काय?
पण आम्ही दहा लाखाचा लोन केलेला आहे रूमसाठी.
माईक कुठे लावा बेबीला, कुठे लावा
होय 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 बाबा सगळं लोन केलं तर मला पण माहिती आहे. अरे मी असा कुठल्या पाहुण्याला गाव प्रमुख आहे, मी असा विनाकारण खड्ड्यात टाकणार नाही, काळजी करू नको तू.
बरं तर म्हणाल आज करू म्हणून रूम.
अरे करू म्हणजे काय करू, म्हणजे त्यांच्या ऐपतीप्रमाणे करतील ना ते.
हा मग असून दे.
मग अटी कशाला ठेवताय तुम्ही? रूम घेतला आहे
पाच लाख आम्ही दिलेले आहेत, पाच लाख यांनी दे, पाच लाख हे देतील.
हा मग दहा लाखाची रूम सांगितली. अरे पाच लाख म्हणतात आम्ही दिलेला आहे, पाच लाख तुम्ही द्यायचा आहे.
तर आमच्याकडे काय पैसे नाही.
तर आम्ही आम्ही कुठं देव?
नाही जाणार
हो, शेवटी तुमची मुलगी राहणार ना.
हा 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 माझा थांबा तर काय तर आमची काय जागी बिगिण्याची काय अट तुझं झालंय का?
मग राहू द्या मग, चला मग.
तुम्हाला बोलवत नाही दारू पिण्याचा का तुझा खोपट बरोबर होतो. हा आता काय आता तोंडात मिटकी बसली, तुम्हाला खरं सांगितलं नाही.
जेव्हा समजतं ते आता काय मला दिसत नाही.
हा रूमचं राहू दे, आई बी पिता पिता कंट्रीवर आलेला माणूस आहे हा. त्याच्यामुळे काय ते विचारू नका. हा, तर रूमचं असं तर काय तर ते बघतील तर काय तर.
हा
हा फक्त पोरगीला माझ्या रडत घरात एका कामात तुम्ही जबाबदारी घ्यायची.
बाथरूम पोटात दुखतंय त्याला, बाथरूमला जायचं आहे.
हा घेते घेते.
हा हा
त्याला यांना बाथरूमला जायचं आहे, काय म्हणतात ते.
हो, बाथरूमला जायचं आहे,
तुम्हाला बाथरूम जायचं आहे?
चला
बाथरूम आहे ना.
अहो हया घ्या डबाली हया बघा तिकडे कुठे पण जायचं
बाथरूम जाऊया जाऊया.
मी मी दाखवायला येतो,
मध्ये.
काय सांगतात काय?
मी दाखवायला येतो, मी दाखवायला येतो.
हा
हो, तुम्ही वीस हजाराचा बाथरूम बांधू शकत नाही आणि दहा लाखाची खोली घ्यायला चालला.
माझा
काय
हिला सांगित होतो मी,
नाही सांगितलं तर तुमच्या दारवर गेलं, मी याला घेणार ना दार बांधायचा संधी.
काय दोन सट्टी बांधायची अशी वाटली.
चला तर आनंद काय आता विषय तुम्हाला भेटू का?
अरे साठी बांधायचे दिवस गेले.
हा
आता दोघांच्या साक्षीनं माझ्या साक्षीनं दोघांना सांगतोय, त्यांच्या शक्तीप्रमाणे जो काही दागदागिना करतील, जे काय भाड्यान रूम घेतील किंवा स्वतःच्या घेतील त्याप्रमाणे तुम्हाला मान्य आहे?
ना करा तो
हा कबूल असेल तरच आता आपण पुढच्या लग्नाची बोलणी. अहो ह्या दागिन्यांच्या पायाने या रूमच्या अटीच्या पायी अहो हे सोन्यासारखं पोरगं हे असेच होणार व्हायला लागलेले.
चालेल. नाही खरं आहे का?
ते अशा काय अटी ठेवू नका. त्याच्यामुळे आता आपण रजा घेऊया आणि याच्या पुढची बोलणी तुम्ही चांगल्या पद्धतीनं करून लग्नाच्या वाजल्याच्या तयारी लागला.
हा.